जय भीम. मी दीक्षा प्रकाश गजभारे. Diksha_parivartan न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. भटके विमुक्त आणि बलुतेदार समाजाच्या हक्कांसाठी नांदेडमध्ये OBC एल्गार महामोर्चा, जनतेचा प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद. नांदेड शहरात आज भटके विमुक्त, बलुतेदार आणि इतर मागास समाजांच्या न्याय व हक्कांसाठी भव्य OBC एल्गार महामोर्चा काढण्यात आला. सकाळपासूनच हजारो कार्यकर्ते, विद्यार्थी, महिला आणि युवा समाज बांधव हातात झेंडे आणि फलक घेऊन महामोर्चात सहभागी झाले. शहरातील प्रमुख मार्गांवरून निघालेल्या या मोर्चाने प्रशासनाचे लक्ष वेधून घेतले. या महामोर्चाचे नेतृत्व OBC समाजातील विविध संघटनांच्या नेत्यांनी केले. वक्त्यांनी आपल्या भाषणातून सरकारकडे मागणी केली की भटके विमुक्त आणि बलुतेदार समाजाला शिक्षण, रोजगार आणि राजकारणात न्याय्य प्रतिनिधित्व मिळाले पाहिजे. OBC समाजावरील अन्याय, आरक्षणातील घुसखोरी आणि आर्थिक असमानतेबद्दल त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. मोर्चा दरम्यान जय भीम, OBC एकता जिंदाबाद, हक्क आमचे आम्हालाच हवेत अशा घोषणा दिल्या गेल्या. संपूर्ण परिसरात सामाजिक ऐक्य आणि हक्कांसाठी लढण्याचा दृढ निश्चय दिसून आला. कार्यक्रमाच्या शेवटी निवेदन देऊन राज्य शासनाकडून मागण्यांची तात्काळ पूर्तता करण्याची मागणी करण्यात आली. समाजाच्या न्याय आणि सन्मानासाठी उभारलेला हा एल्गार महामोर्चा नांदेडच्या सामाजिक चळवळीतील एक ऐतिहासिक क्षण ठरला. या मोर्चातून स्पष्ट संदेश देण्यात आला की OBC, भटके विमुक्त आणि बलुतेदार समाज आता शांत बसणार नाही. समान हक्क आणि न्यायासाठी निर्णायक लढा सुरू झाला आहे.
प्रकाश सोळंकी आणि यांच्या बापदाद्यांची असं काय मेरिट होतं की ज्यांनी आपल्या मतदारसंघाचे प्रश्न उचलले, ज्यांनी आपल्या मतदारसंघातला विकास केला, त्यांनी आजपर्यंत पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा याच जीवावर राजकारण केलंय ना. आमच्या चार पिढ्या बर्बाद करण्याचं काम म्हणजे दर पंचवार्षिक निवडणुकीमध्ये नवीन तरुणांना, तरुण व्यसनाधीन कधी बनतो, व्यसनाच्या आहारी कधी जातो, निवडणुकीच्या कालावधीमध्ये फुकट दारू प्यायला मिळते, फुकट दारू पाजली जाते, फुकटचा मान सन्मान फुकटचा दिला जातो, हक्क अधिकार नाही. या कालावधीमध्ये या प्रकाश सोळंकींनी बेजबाबदार वक्तव्य केलेलं आहे, संविधानाचा अपमान केलेला आहे, मतदारांचा अपमान केलेला आहे. गुन्हा तुम्हीच करणार आणि पुन्हा तुम्हीच साव असलेला आव्हान. मला वाटतंय या सोळंकी पाटलांच्या डोक्यावर खरंच परिणाम झालाय. वय झाल्याची लक्षणं प्रत्येक वक्तव्यामधून दिसतंय आणि ते आता इथून पुढं सोळंकी नावाचा माणूस त्या केसमध्ये आमदार होणार नाही यासाठी ते गाशा गुंडाळायच्या तयारी.
OBC बांधवांमध्ये फूट पडू नये याबद्दल तुम्ही लोकांना, OBC बांधवांना काय म्हणता?
काय आता तडस तर सांगतोय, एक व्हा, एक नाही झाला, आरक्षण वगैरे विसरून जा आणि गुलामी करा.
किती दिवस सांगायचं संविधान, किती दिवस सांगायचं हक्काधिकार, किती दिवस सांगायचं तुमचं आरक्षण गेलंय, किती दिवस सांगायचं तुम्ही गुलामीतनं बाहेर या, किती दिवस कार्यकर्त्यांना सांगायचं तुम्हाला लढलं पाहिजे, किती दिवस सांगायचं ओबीसी नो एक व्हा, किती दिवस भटक्यांना सांगायचं की तुम्ही ओबीसी आहात, किती दिवस ओबीसीना सांगायचं की तुम्हाला एकत्र आल्याशिवाय तुमचं काहीही भलं होणार नाही, किती दिवस सांगायचं मागतकऱ्याच्या भूमिकेतनं बाहेर पडा आणि स्वाभिमानाची हक्क अधिकाराची लढाई लढा. बाबासाहेबांपासून आजपर्यंत हेच चालू आहे. ही शेकडो वर्षाची गुलामी, रक्तामध्ये गुलामी भिनल्यावर त्याच्यामधून परिवर्तन घडवण्यासाठी निश्चित वेळ लागेल, पण आम्ही इथून पुढच्या कालावधीमध्ये जीवाच्या आकांतानं ओबीसीला जागं करायचा प्रयत्न करू, एकत्र आणायचा.
ओके सर, धन्यवाद.